रामराम शेतकरी मित्र, मी तुमचा शेतकरी मित्र दौलत विष्णू बारापात्रे. मित्र हो, खताचे भाव वाढणं, मालाचे भाव कमी होणं, औषध फवारणीचे भाव वाढणं, याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत शेतकरी नाही, कंपनीवाले नाही, फक्त शेतकरी कारणीभूत आहे. शेतकऱ्याला तीन रुपयाचं एक क्विंटल आगाव पिकत नाही, भपकण्या हाणायचं सवय आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी, आम्हाला वीस क्विंटल झालं, तीस क्विंटल झालं, चाळीस क्विंटल झालं, बॅगला एवढं उत्पन्न आलं. कापसाच्या बॅगचं उत्पन्न जास्तीत जास्त कंपनीवाले सांगतात. किती सांगतात? फक्त एकरी दोन बॅगा टाका, तीन बॅगा टाका, एकरी पाच जरी क्विंटल, एका बॅगला जरी पाच क्विंटल जरी आलं, एका एकरमध्ये तीन बॅगा बसल्या तर पाच त्रिक पंधरा क्विंटल, या हिशोबाने त्यानं बरोबर सांगलं. पण शेतकऱ्याला खूपच मोठा मोठेपणा आहे. कशासाठी? आता बऱ्याच मी व्हिडिओ पाहिले, आत्तापर्यंत पाहत गेलो, मी काय व्हिडिओ बनवत होतो, पण आज पहिली बार मी व्हिडिओ बनवलो शेतकऱ्यासाठी खास करून. शेतकऱ्यानं शेतकऱ्याच्या पायावर स्वतःहून गोटा मारून घेतला, शहाणपणा करून. तुमच्या काय बापा चाललं होतं का व्हिडिओ बनवता? अरे बनवा तर शेतकऱ्याच्या हितासाठी बनवा. शेतकऱ्याचा उलट घाटा याच्यामध्ये झाला. कोणी पंचवीस क्विंटल झालं म्हणते एकरी, कोणी कोणी तीस क्विंटल झालं म्हणते. कंपनी सांग ना तुम्हाला पंचवीस आणि तीस क्विंटल पिकते, आणि तुम्हाला कुठं मोठेपणा आला सुचायला. अरे व ठीक आहे, शेतकरी व्हिडिओ पाहावा म्हणून तुम्ही बनवता, शे तुमचे व्ह्यू वाढावं, तुम्हाला चार पैसे मिळावं, पण त्यामध्ये शेतकऱ्याचं इतकं मोठं नुकसान झालं. जास्तीत जास्त हे व्हिडिओ बनवणे, शेतकऱ्याचे व्हिडिओ पाहणे, शेतकरी खूप पाहतात. तीस क्विंटल खरंच कापूस झालं का? कोणता शेतकरी होय त्याला तीस क्विंटल कापूस भपकणे हाणते? अरे मी पाच एकर मिळालो वावर देतो, मला त्यानं बस दहा क्विंटलचे कोरे पारे अगोदर पैसे पैसे देऊन टाकाव, मी त्याला एक वर्षभर त्याला मिळालो वावर देऊन टाकतो. असा कोणताही शेतकरी म्याकडे आणा ज्याकडे पण कोणी म्हणते पन्नास क्विंटल एकरी उत्पन्न निघते, पन्नास क्विंटल घे ना बाबा, म्या काय बापा चाललं, मी आलो मी पाच एकर वर्षभर देतो, ते कर ना, काय फरक पडते, मी देतो ना, मी द्यायला तयार आहो. नाही, तसं नाही. शेतकऱ्याला चिवत्या बनवायचं काम कमी करा. हे तुमचं सगळं ऐकून सरकार हे सर्व ऐकते, तुमच्यावालं तुमचे व्हिडिओ पाहते, तुमचं सगळं पाहते. मग कंपन्याला जोर, कंपन्या भाव वाढवते तर तुमच्या खताचे, खताचे भेसळ कोण सांगितले? तुम्हाला काय गरज आहे? एवढे चांगले खतं आहेत की त्या खतामुळे शेती पिकते. अरे सगळे खतं मितं क कंपन्या चिवत्या बनवण्याचे कारण आहेत. पंधरा दिवस जायला तुमचा कापूस पिवळा पडते. अरे ओरिजिनल फक्त शेणखत हेच फक्त तुमच्या शेतीला पुरवठा करते. शेतीला जे पोचते ते फक्त शेणखत पोचते, रासायनिक खत नाही पोचत. उगा रासायनिक खताचा मोठेपणा केला, तुम्ही स्वतःहून सांगता मी हे भेसळ टाकलं, ते भेसळ टाकलं. अरे खिचडी केल्याच्या नंतर खिचडी कोणाला स्वादिष्ट वाटते, पण त्या मालाला ते लाग लागली पाहिजे ती खिचडी. तुमच्या माती परीक्षण करा, त्यानुसार माल टाका. माती परीक्षणमध्ये जे लागते तेवढेच अन्नद्रव्य द्या. काय गरज आहे शहाणपणा करायचा? नाही, मोठेपणा खूप. कोण्या कंपनीचं नाव मोठं करणं. आता एखादा कंपनीचे येते तर त्याचं कामच आहे ते तुमच्या वावरात व्हिडिओ बनवणे, काहीतरी करणे, मोठेपणा हाणणे. काय गरज आहे? अरे तुम्हाला दहा क्विंटल पिकलं तर पाचच सांगा ना. तुमच्या काय बापाचं बिघडायला होतं? नाही, आपणाला भरपूर सांगायची सवय, मोठेपणा करायची सवय, शेतकऱ्याला खूप मोठेपणा करायची सवय. अरे बिलकुल मोठेपणा करत जाऊ नका. आता तरी बंद करा राजे हो. त्यामुळं शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं. आज खताचे भाव वाढले, आज फवारणीचे औषधं, आता कुठं डी ए पी एकवीसशे रुपये पोतं झालं म्हण. त्या पोटॅशला कोणता कुत्रं विचारत नव्हतं दीडशे रुपयानं ते तीनशे रुपयानं. ओ दीडशे ते तीनशेच्या आतमध्येच होतं, पण त्याला आज माहीत आहे का अठराशे एकोणीसशे रुपये भाव आहे. कशामुळं? तुमच्या शहाणपणामुळं. काय गरज आहे पोटॅशची? गरज आहे तुमच्या जमिनीला पोटॅश मारायची? तुमच्या जमिनीत माल येत नाही, तुम्हाला भरोसा. तुमचे आजा पणजे असे रिकामेच पोचले काय? तुमच्या जमिनी उगाच पिकवल्या काय? तुम्ही लय दीडशेने झाले. पोटॅश टाक, हे टाक, गोट्यास टाक. अरे गदे हो, शेणखताशिवाय शेती पिकत नाही. आणि सरकारला तुम्ही स्वतःहून सांगायले आम्हाला एवढं कुं एवढा पिकते तेवढं पिकते, मग सरकार सरासरी काढते सोयाबीन एवढं पिकते. कोण्या शहाण्याला सांग बरोबर, कंपनी किती देते? वीस आणि पंचवीस क्विंटल सांगते, पण पंचवीस पंचवीस क्विंटलपर्यंत सोयाबीनचे मी असं असं शेतकऱ्याच्या तोंडून ऐकलं, व्हिडिओमध्ये पाहिले, मी आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिले, सगळ्या भपकण्या गोष्टी आहे, खोट्या गोष्टी आहे. कोणता शेतकरी खरा बोलत नाही. आणि मित्र, शेतकरी मित्र, जे खरं बोलते त्याचा तरी व्हिडिओ पाहत जा. या लबाड लांडग्याचा व्हिडिओ पाहून त्याला पैसे कमवून द्यायले तुम्ही. शेतकरी आहात तर शेतकऱ्यासारखे व्हिडिओ बना. शेतकरी ते एवढे फॅशनेबल कपडे येतं कुठेतरी माईक लावून, ते शेतकरी नसतात. शेतकरी खरे ओरिजिनल कोणते आहे ते तुम्ही शोधा आणि त्याचे पहा. या गाढवायचे पाहत जाऊ नका. यायचे व्हायले कमावणं, पण सरकारला यायनं यायनं स्वतः पाठिंबा दिला एवढे भाव वाढवण्यासाठी. नाही तर यायची काय ताकद होती तुमच्या खताचे झालं, तुमचे सो हा मालाचे भाव कमी करणं, तुमच्या खताचे भाव वाढवणं, याची काय अवकात होती? हे सरकार आपण निवडून देतो, हे जनतेचे, हे जनतेने निवडून दिलेले आहेत. पण जनताच जनता आहे त्याच्या इशाऱ्यावर नाचायली. हे जनतेच्या इशाऱ्यावर नाचाय सोडून जनता त्याच्या इशाऱ्यावर नाचायली का हो? हे आपले गुण, हे आपले कर्म. त्यासाठी शेतकरी एकजूट व्हा, सरकारशी संघर्ष करा. संघर्ष एवढा महत्त्वाचा आहे. आणि भाव जे मिळेल जोपर्यंत दहा ते बारा हजार मिळत नाही कापसाला किंवा सोयाबीनला हो किंवा कांद्याचे भाव वाढणार नाही तोपर्यंत शेतकरी सुखी होणार नाही. आणि एक पी वर्षे पिकल्यानंतर माजू नका, अनेक वर्षे पिकलं तर मोठेपणा करा. अरे हे हे झाले आमदार खासदार जे आहे ते मंत्री संत्री. अरे अरबो रुपये पचवते तरी घोटाळेच घोटाळे करून पचवतेत. तुम्हाला तीन रुपयाचं पीक ना ते तुम्हाला पचत नाही. मोठेपणा करू करू हानता मला एवढं पिकलं तेवढं पिकलं, काय गरज आहे? अरे तीन रुपये पीक त्याचं ते काहीच नाही आहे. आपल्या याच्यावर भरोश्यावर त्याने कमाया केल्या. तुम्ही मागच आले, भिकल लागाले, त्याला मोठं करायले. या सरकारनं शेतकऱ्याला फाशीशी आणि उद्योगपत्याला तुपाशी धरलं. अरे शेतकऱ्याचं मरण हेच शेतकऱ्याला फाशीशी धरलं ना अजून तुम्ही त्याला मोठेपणाच द्यायले, मोठेच करायले. अरे काय गरज आहे सरकारची चाटायची? तुम्ही स्वतः कष्ट करता, तुमच्या मेहनतीवर तुम्ही कोणाला चांगल्या माणसाला निवडा, गाढवाला निवडून देऊ नका. गाढव लात मारणारच, त्याला किती काय करा ते सुधारणार नाही. जरा माणसासारखं वागा, शेतकरी वा, शेतकऱ्यासारखं वागा. असले फालतूचे पन्नास क्विंटल पिकलं शंभर क्विंटलचे व्हिडिओ टाकू नका. अरे मूर्खासारखे जरा वागू नका, बस झालं. शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करा, शेतकऱ्याची बाजू पडती आहे. एवढे भाव वाढले, शेती परवडणं गेली शेतकऱ्याला करणं. अरे आम्ही काय शेतकरी काय कमजोर वाटायला काय? आमच्या आमच्या आज्या पंजापासून शेती बनव करत आलेली आहे. अरे मी खोटं नाही सांगत, माझ्या बापानं आहे की नाही वीस एकर जमीन घेतली, पण मला एक एकर घडणं गेली. मी एवढे टेक्निकल न करतो तरी पिकत नाही. आता तुम्हाला काय सांगावं, अशी परिस्थिती आहे. आणि हे मोठेपणा बंद करा. एवढं पिकलं तेवढं पिकलं कोणाला सांगू नका. थोडेसे पैसे एक रुपया येत नाही तर तुम्ही चापल्या गोष्टी कमी करा, बंद करा. दहा क्विंटल पिकलं का पाचच सांगा. मोठेपणा बंद करा. मोठेपणात काही पडलं नाही, उलट तुमचं शंभर टक्के नुकसान आणि तुमचा घाटा, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नाही तर ऐका त्या भपकण्या गोष्टी, ते तुम्हाला जे पटते त्याचंच ऐका. चांगल्या शेतकऱ्याचं कधी ऐकू नका. ते फेकॉलॉजी करते, त्याने दाखवा मग माझ्या वावरातनी दाखवा, नाही तर त्यानं दाखवा एका एकरमध्ये एवढा क्विंटल कापूस झाला माझ्या वावरात दाखवा. मी त्या त्याला माहीत आहे का, त्याचे पाय धुवून पाणी पितो, पण ते हरामखोर असे लबाड बोलून मला चालणार नाहीत.